मित्रांनो, आपले सर्वांचे Dear SM Sir या यूट्यूब चॅनलवर सहर्ष स्वागत आहे. मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत महाराष्ट्रातील सर्वात उंच, जास्त, प्रथम, लहान, मोठे इत्यादी घटकावर आज माहिती बघणार आहोत. महाराष्ट्रातील क्षेत्रफळाने सर्वात मोठा जिल्हा अहमदनगर. महाराष्ट्रातील क्षेत्रफळाने सर्वात लहान जिल्हा मुंबई शहर. महाराष्ट्रातील सर्वाधिक लोकसंख्येचे शहर मुंबई शहर. महाराष्ट्रातील प्रशासनातील सर्वोच्च पद मुख्य सचिव. महाराष्ट्रातील सर्वोच्च शिखर कळसुबाई. महाराष्ट्रातील पहिला सहकारी साखर कारखाना प्रवरानगर, लोणी. महाराष्ट्रातील पहिला खाजगी साखर कारखाना हरेगाव, बेलापूर कधी उभारण्यात आला? 1920 साली. महाराष्ट्रातील राष्ट्रपती पदक प्राप्त पहिला मराठी चित्रपट श्यामची आई. महाराष्ट्रातील पहिला संपूर्ण विद्युतीकरण झालेला जिल्हा वर्धा. महाराष्ट्रातील पहिला संपूर्ण साक्षर जिल्हा सिंधुदुर्ग. महाराष्ट्रातील पहिले उपग्रह दळणवळण केंद्र आर्वी, पुणे. महाराष्ट्रातील पहिले अणुविद्युत केंद्र तारापूर, पालघर. महाराष्ट्रातील पहिले जलविद्युत केंद्र खोपोली, रायगड. महाराष्ट्रातील पहिले पक्षी अभयारण्य कर्नाळा, रायगड.
महाराष्ट्रातील पहिली मुलींची शाळा पुणे, 1848. महाराष्ट्रातील पहिली कापड गिरणी मुंबई. महाराष्ट्रातील पहिले मराठी दैनिक ज्ञानप्रकाश. महाराष्ट्रातील पहिले साप्ताहिक दर्पण. महाराष्ट्रातील पहिले मासिक दिग्दर्शन. महाराष्ट्रातील पहिला लोहपोलाद प्रकल्प चंद्रपूर. महाराष्ट्रातील पहिले आकाशवाणी केंद्र मुंबई, 1927. महाराष्ट्रातील पहिले दूरदर्शन केंद्र मुंबई. महाराष्ट्रातील सर्वात कमी पावसाचा जिल्हा सोलापूर. महाराष्ट्रातील पहिली महानगरपालिका मुंबई. महाराष्ट्रातील सर्वात मोठे सभागृह षण्मुखानंद हॉल, मुंबई. महाराष्ट्रातील सर्वात मोठी टपाल कचेरी मुंबई. महाराष्ट्रातील सर्वाधिक किनारपट्टीचा जिल्हा रत्नागिरी. महाराष्ट्रातील सर्वाधिक आदिवासी लोकसंख्येचा जिल्हा नंदुरबार. महाराष्ट्रातील सर्वाधिक वनक्षेत्राचा जिल्हा गडचिरोली. महाराष्ट्रातील सर्वाधिक लांबीची नदी गोदावरी.
महाराष्ट्रातील सर्वात जास्त साखर कारखाने असलेला जिल्हा नवीन माहितीनुसार आहे सोलापूर. महाराष्ट्रातील सर्वाधिक वेगवान रेल्वे इंद्रायणी एक्सप्रेस. महाराष्ट्रातील सर्वाधिक अंतर धावणारी रेल्वे महाराष्ट्र एक्सप्रेस. महाराष्ट्रातील सर्वाधिक पावसाचे ठिकाण आंबोली, सिंधुदुर्ग. महाराष्ट्रातील सर्वाधिक तापमानाचा जिल्हा चंद्रपूर. महाराष्ट्रातील भूक्षेत्राची सर्वात कमी वनाचे प्रमाण असलेला जिल्हा लातूर. महाराष्ट्रातील सर्वात कमी वनक्षेत्र असलेला जिल्हा मुंबई शहर. महाराष्ट्राचे पहिले मुख्यमंत्री यशवंतराव चव्हाण. महाराष्ट्राचे पहिले राज्यपाल श्री प्रकाश. महाराष्ट्रातील व भारतातीलही पहिली महिला डॉक्टर आनंदीबाई जोशी. महाराष्ट्रातील अखिल भारतीय साहित्य संमेलनाची पहिली महिला अध्यक्षा कुसुमावती देशपांडे. भारतरत्न मिळविणारे पहिले महाराष्ट्रीयन धोंडो केशव कर्वे. ज्ञानपीठ मिळविणारे पहिले महाराष्ट्रीयन वि. स. खांडेकर. महाराष्ट्रातील रॅमन मॅगसेसे पुरस्कार मिळविणारे पहिले विनोबा भावे. महाराष्ट्रातील पहिला पवन विद्युत प्रकल्प जमसांडे, देवगड.
महाराष्ट्रातील पहिले पंचतारांकित हॉटेल ताजमहल, मुंबई. महाराष्ट्रातील पहिले रँगलर रपू परांजपे. महाराष्ट्रातील एव्हरेस्ट सर करणारा पहिला सुरेंद्र चव्हाण. महाराष्ट्रातील पहिली स्त्री शिक्षिका सावित्रीबाई फुले. महाराष्ट्रातील पहिली सैनिकी शाळा सातारा. मित्रांनो, अशा प्रकारे आपण महाराष्ट्रातील सर्वात प्रथम, सर्वात उंच, जास्त, लहान, मोठे इत्यादी घटकावर एकूण 50 प्रश्न पाहिलेले आहेत. तर चला भेटूया दुसऱ्या भागामध्ये. तोपर्यंत धन्यवाद.